मागे.
आपल्या सगळ्याला माहीत असेल की पद्मसिंह पाटील आणि त्याचं कुटुंब हे त्या ठिकाणी प्रामाणिकपणे जनतेला सामोरं जाऊन जेव्हा निवडणूक जिंकू शकत नाही तेव्हा अशा षडयंत्राचं आधार घेते. मला वाटतंय आपल्याला सगळ्याला सांगावंसं वाटतंय की 2004च्या निवडणुकीत देखील डॉक्टर पद्मसिंह पाटलाने पवनराजे निंबाळकरांचा पद्मसिंह पाटलाला पाठिंबा अशा आशयाची खोटी बातमी त्या ठिकाणी दैनिक जागृत जनप्रवास नावाच्या पेपरला छापून आणली आणि तो पेपर मतदानाच्या दिवशी पहाटे 4पासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत वाटत गेला आणि त्या ठिकाणी एवढा सगळा खटाटोप केल्याच्या नंतरसुद्धा कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांच्या नावानं मताची भीक मागितल्यानंतर सुद्धा केवळ 484 मतानं डॉक्टर पद्मसिंह पाटलाला त्या ठिकाणी आमदार होता आलं होतं. ही घटना जनता विसरलेली नाही. ह्यांचं हे खोटं षडयंत्र जनता विसरलेली नाही. मला त्याच षडयंत्राचा दुसरा पार्ट आज त्या ठिकाणी लोकसभा निवडणूक लढवत असताना मला मिळणारा प्रचंड प्रतिसाद आणि त्या ठिकाणी माझा होऊ घातलेला विजय हा त्यांच्या लक्षात आला आहे. त्याच्यामुळं षडयंत्र करणारं डॉक्टर पद्मसिंह पाटील आणि त्याचं सगळं कुटुंब, मला आपल्याला सांगावंसं वाटतंय की ही क्लिप बनावट आहे, खोटी आहे. ह्याच्या संदर्भात दिनांक 4 तारखेलाच जेव्हा ही क्लिप सुप्रिया सुळेच्या फेसबुक पेजवरनं आणि आर्यन सोपलच्या फेसबुक अकाउंटवरनं व्हायरल झाली त्याच दिवशी मी ही क्लिप खोटी आहे, बनावट आहे, डबिंग केलेली आहे ह्या आशयानं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे फिर्याद दिली. त्याच्या अनुषंगानं तिची चौकशी करून ती ढोकी पोलीस स्टेशन या ठिकाणी कालच्या तारखेत ह्याच्या संदर्भात अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला असताना परत मला वाटतंय त्या ठिकाणी निवडणुकीच्या एक दिवस आधी त्या ठिकाणी अशा प्रकारचं फिर्याद देणं, बरं ठीक आहे, फिर्याद कुणाच्या नावानं देणं अपेक्षित होतं की ज्या राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे आहेत त्यांच्या ऑफिशियल पेजवरनं किंवा त्यांच्या तयार केलेल्या नावाच्या पेजवरनं ती क्लिप व्हायरल झाली होती, खोटी डबिंग केलेली. त्याचबरोबर आर्यन सोपलच्या पेजवरनं, फेसबुक अकाउंटवरनं आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सतरंजी उचलणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्याकडनं ही क्लिप त्या ठिकाणी व्हायरल करण्याचा अतिशय नीच आणि नालायक प्रकार केला गेला होता. त्याचा मी निषेध केला गेला होता. असा असताना ज्या लोकांनी फेसबुकवर ही क्लिप, खोटी क्लिप, डबिंग केलेली क्लिप व्हायरल केली त्यांच्यावर गुन्हा दाखल करणं अपेक्षित असताना मला वाटतं काहीतरी वेगळंच ह्या ठिकाणी करायचा प्रयत्न झालेला आहे. मी त्याच्याबद्दल फारसं बोलणार नाही, पण हा शिवसैनिक हाडाचा आहे. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना मानणार आहे, उद्धवजी ठाकरे साहेबांना मानणार आहे आणि मला खात्री आहे की सच्चा शिवसैनिक त्या ठिकाणी धनुष्यबाणाचं क्रमांक 1चं बटन दाबून ह्या लोकांना येणाऱ्या 18 तारखेला ज्यांनी ज्यांनी ह्या षडयंत्रात सहभाग केलेला असेल त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, ही माझी खात्री आहे. माझं जनतेला एकच आव्हान आहे की अशा षडयंत्राचा डॉक्टर पद्मसिंह पाटलाच्या कुटुंबाला कायमस्वरूपी नाद आहे आणि ह्याच नीच षडयंत्राच्या जोरावर आजपर्यंत ही मंडळी त्या ठिकाणी निवडणुकीत टिकून आलेली आहेत. आपण ह्या सगळ्या गोष्टीला कुठेही गांभीर्यानं न घेता ह्याला येणाऱ्या 18 तारखेला प्रामाणिकपणे उत्तर द्यायचं काम जनता निश्चित मतदानाच्या माध्यमातून करेल.
नाही, हे सगळं खरं आहे, पण रवींद्र गायकवाडांनी तुमच्या विरोधामध्ये हे करावं?
मला वाटतं आता ह्याच्याबद्दल आपण फारसं न बोललेलं बरं.